हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 25 जून वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्येष्ठ अमावस्येनंतर पवित्र आषाढ महिना हा सुरू होतो. तर या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या या नावानं सुद्धा ओळखलं जातं. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते. या दिवशी पितृ हे मृत्यू लोकातनं पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध यासारखे महत्त्वाचे विधी केले जातात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे वर्षभर घरात चोहोबाजूने पैसा येईल, कोणताही शत्रू हा तुमच्या समोर गुडघे टेकवेल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीचे पूजन करत असतो, दिवाळी सुद्धा आपण अमावस्येच्या दिवशी साजरी करत असतो आणि याच दिवशी आपण लक्ष्मी पूजन करत असतो. त्यामुळे अमावस्येचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि तुळशीला सुद्धा देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर अमावस्येच्या दिवशी तिची जर आपण पूजा केली तर आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि या तुळशीमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करतात. तर अमावस्येच्या दिवशी आपण ही एक वस्तू जर तुळशीजवळ ठेवली तर आपल्या घरातील वास्तुदोष हा दूर होतो आणि भगवान विष्णूंची कृपा ही आपल्याला प्राप्त होते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडीशी हळद, मीठ टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं आणि आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती सुद्धा यामुळे निघून जाते. आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. पंचामृताने किंवा दह्याने किंवा कच्च्या दुधाने देवांना स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीजवळ थोडंसं पाणी शिंपडून तिथली जागा ही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. 2 वातींची मिळून एक जोडवात यामध्ये घालायची आहे आणि जिथे आपण दिवा प्रज्वलित करतो तर तिथे थोडंसं कुंकू लावून तुम्हाला ती वात ही लाल बनवायची आहे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुळशीजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीजवळ हा तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना त्या दिव्याची वात उत्तर दिशेला करायची आहे, कारण उत्तर दिशा ही देवी लक्ष्मी आणि कुबेराची दिशा मानली जाते आणि म्हणून त्या दिशेला वात करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जल तिथे अर्पण तुळशीला करायचं आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीची 11 पानं घ्यायची आहेत. 11 पानं ही खाली गळून पडलेली असतील तर ती घ्यायची आहेत आणि जर नसतील तर सर्वप्रथम दोन्ही हात जोडून माता तुळशीची क्षमा याचना करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि ही पानं तुम्ही कशासाठी तोडत आहात हे तुम्हाला सांगायचं आहे आणि तुळशीची 11 पानं तोडून तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहेत. त्यानंतर तुळशीला प्रदक्षिणा करायची आहे. एक प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुळशीपत्र हे तुम्हाला तुमच्या तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसरं पान तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे, दुसरी प्रदक्षिणा करायची आहे आणि हे दुसरं पान तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 11 प्रदक्षिणा करून 11 पानं जी आहे तुळशीची तर ती तुळशीला अर्पण करायची आहेत. आणि ही पानं अर्पण करताना तुम्हाला प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. शिवपुराणामध्ये सांगितलं आहे की जो व्यक्ती मनोभावे बेलाचीच पानं बेल वृक्षाला अर्पण करतो त्या व्यक्तीवरती भगवान शिव हे प्रसन्न होतात. तसेच माता तुळशीला तुळशीपत्र अर्पण केली तर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे दोघेही आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून पौर्णिमेला किंवा अमावस्येला तुळशीलाच तुळशीपत्र हे अर्पण करावी असं सांगितलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. त्याचबरोबर सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला तुम्ही तुळशीजवळ पुन्हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. सकाळी हा उपाय करताना सुद्धा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी सुद्धा तुम्हाला दिवा हा लावायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तर 6 ते 9:30 या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते आणि तुळशीला लक्ष्मी माता असं म्हटलं जातं आणि तिथे जर आपण हा दिवा लावला तर आपल्या घरातली दरिद्रता गरिबी ही निघून जाते आणि म्हणून तिथे सायंकाळी सुद्धा हा एक दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा देवी लक्ष्मी वास करत असते.
आणि या झाडाला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. तर या अमावस्येला उद्या पिंपळ वृक्षाला सुद्धा तुम्हाला जल अर्पण करून तिथे सुद्धा एक दिवा लावायचा आहे. दिवे तुम्हाला लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आवाहन करण्यासाठी लावायचं आहे आणि त्या झाडापाशी तुम्हाला मूठभर सप्तधान्य सुद्धा अर्पण करायचं आहे. तर त्यामुळे प्रखर पितृदोषाचा त्रास हा दूर होतो. आणि अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेले छोटे छोटे उपाय उद्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या बरोबर शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.